नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी बघा महत्त्वपूर्ण साठ प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे साठ प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील आणि तुम्हाला साठ पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, नागझिरा बघा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, जैतापूर हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा जैतापूर हा अणुऊर्जा प्रकल्प बघा रत्नागिरी या जिल्ह्यामधला या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ बघा नाशिक या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक सिमेंट कारखाने खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील चंद्रपूर बघा या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, झिरो माइल्स बघा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा झिरो माइल्स खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील नागपूर बघा या शहरामध्ये झिरो माइल्स आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावणारी रेल्वे गाडी आहे? व महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावणारी रेल्वे गाडी आहे? महाराष्ट्र एक्सप्रेस बघा कोल्हापूर ते गोंदिया या दोन शहरादरम्यान या ठिकाणी महाराष्ट्र एक्सप्रेस या ठिकाणी रेल्वे गाडी ही धावत असते. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सातपुडा पर्वतामधली सर्वात प्रमुख नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा सातपुडा पर्वतामधली प्रमुख नदी खालीलपैकी कोणती नदी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील तापी बघा ही नदी सातपुडा या पर्वतामधली सर्वात प्रमुख नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एन एच थ्री बघा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग आहे? बघा एन एच थ्री या ठिकाणी विचारले, हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडणारा या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग आहे? बघा मुंबई ते आग्रा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले आर्थिकदृष्ट्या सर्वात महत्त्वाची वने खालीलपैकी कोणती वने असतात? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये आर्थिकदृष्ट्या सर्वात महत्त्वाची वने म्हणजेच बघा पानझडी वने बघा महाराष्ट्रामध्ये बघा आर्थिकदृष्ट्या सर्वात महत्त्वाची वने आहेत. प्रश्न क्रमांक दहावा पहा, आगा खान पॅलेस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आगा खान पॅलेस खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर आगा खान पॅलेस बघा पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा पालघर बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोराडी औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोराडी बघा कोराडी खापरखेडा हे बघा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण बघा आठ हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न बघा हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अकोला जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा अकोला या जिल्ह्यामधून बघा तर वाशिम या ठिकाणी हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गाळणा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, गाळणा डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, गाळणा डोंगर बघा धुळे जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी आणि गोमाई बघा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा तापी आणि गोमाई यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, प्रकाश या ठिकाणी बघा तापी आणि गोमाई यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घाटघर हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा घाटघर हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील घाटघर बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प बघा अहमदनगर या जिल्ह्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, कैगा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कैगा. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, कैगा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कैगा हा अणुविद्युत प्रकल्प बघा कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा नागझिरा. बघा हा प्रश्न आपल्याकडे झाला होता, नागझिरा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा नागझिरा हे अभयारण्य गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा सिंहगड एक्सप्रेस. बघा ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावणारी रेल्वे गाडी आहे? सिंहगड एक्सप्रेस. बघा सिंहगड एक्सप्रेस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील पुणे ते मुंबई. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार सोलापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा वैद्यकीय संशोधन संस्था जसलोक. बघा जसलोक ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा जसलोक बघा ही संस्था मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा नागरी लोकसंख्येचं प्रमाण खालीलपैकी महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले नागरी लोकसंख्येचं एकूण प्रमाण खालीलपैकी किती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पंचेचाळीस पॉईंट बावीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्रामध्ये विचारले स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी बघा स्त्री पुरुष प्रमाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील मुंबई शहर. बघा या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी या ठिकाणी स्त्री पुरुष प्रमाण असलेला तो या ठिकाणी जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा रंधा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रंधा धबधबा बघा अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतामध्ये विचारले एकोणतीसवे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा एकोणतीसवं राज्य म्हणजे बघा तेलंगणा बघा हे भारतामधलं एकोणतीसवं या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गुजरात या राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? बघा गुजरात या राज्याला बघा एकूण या ठिकाणी बघा सोळाशे किमी या ठिकाणी समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा वेंबनाड हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं? बघा वेंबनाड हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील वेंबनाड बघा हे सरोवर केरळ या राज्यामधलं या ठिकाणी सरोवर आहे.
प्रश्न क्रमांक अठरावा बघा, कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा कुडानुकुलम बघा हा अणुविद्युत प्रकल्प तर या ठिकाणी बघा तामिळनाडू या राज्यामध्ये या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटप्रभा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? घटप्रभा बघा घटप्रभा बघा हे पक्षी अभयारण्य कर्नाटक या राज्यामध्ये या ठिकाणी पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, कोळसा उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा कोळसा उत्पादनामध्ये बघा भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य म्हणजे बघा झारखंड राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा भिलाई येथील लोहपोलाद कारखाना जो की बघा छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दक्षिण रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? दक्षिण रेल्वेचं मुख्यालय बघा दक्षिण रेल्वेचं मुख्यालय बघा चेन्नई या ठिकाणी बघा दक्षिण रेल्वेचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात कमी या ठिकाणी स्त्री पुरुष प्रमाण आहे? सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण असेल राज्य बघा हरियाणा बघा या राज्यामध्ये सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण असेल या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिनकर आदित्य सविता हे बघा पुढीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा दिनकर आदित्य सविता बघा हे सर्व शब्द बघा सूर्य या ठिकाणी बघा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वतःचे स्वतः लिहिलेले चरित्र त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा स्वतःचे स्वतः लिहिलेले चरित्र म्हणजे बघा आत्मचरित्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुंबाल्या करणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सुंबाल्या करणे बघा सुंबाल्या करणे म्हणजे बघा पळून जाणे, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा ताटाखालचे मांजर अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा पूर्णपणे अंकित असलेले व्यक्ती ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेठ दादर डबा बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द? बघा शेठ दादर डबा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा गुजराती या भाषेमधून बघा मराठीमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, राष्ट्रध्वज या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? राष्ट्रध्वज बघा राष्ट्रध्वज बघा या शब्दामध्ये तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आत्माराम रावजी देशपांडे बघा हे बघ खालीलपैकी कोणत्या बघा आत्मारामरावजी देशपांडे या कवीचं बघा टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता आत्मारामरावजी देशपांडे यांचं बघा टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? तर अनिल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? रंकाळा हा तलाव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा रंकाळा बघा हा तलाव कोल्हापूर या ठिकाणी बघा रंकाळा तलाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा फिरोजपूर लुधियाना बघा ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? फिरोजपूर लुधियाना बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठी आहेत? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील सतलज नदीच्या काठी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कुष्ठरोग हा खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? बघा कुष्ठरोग हा खालीलपैकी कशापासून होणारा रोग आहे? बघा जीवाणूपासून या ठिकाणी होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा राजा या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते? बघा राजा या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन नरेश आणि बघा भूपाल या ठिकाणी राजा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पायमल्ली करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पायमल्ली करणे बघा पायमल्ली करणे म्हणजे बघा अवमान करणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा तंबाखू पगार बटाटा बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा तंबाखू पगार बटाटा बघा हे शब्द पोर्तुगीज बघा या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा ग्रामगीता बघा खालीलपैकी कोणी लिहिली? बघा ग्रामगीता खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? बघा संत तुकडोजी महाराज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतामध्ये विचारले प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यापासून पाऊस पडतो? बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वाऱ्यापासून या ठिकाणी पाऊस पडतो? बघा भारतामध्ये बघा प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वारे या वाऱ्यापासून बघा भारतामध्ये पाऊस हा पडत असतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी पर्वत नाही? सातपुडा, देवगिरी, निलगिरी, सह्याद्री खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी पर्वत नाही? बघा देवगिरी या ठिकाणी पर्वत नाही. प्रश्न क्रमांक चाळीस पहा शरीरावरील जखमेचा बघा रक्तस्राव थांबवण्याचे काम खालीलपैकी कोणता घटक करतो? बघा शरीरावरील बघा रक्तस्राव थांबवण्याचं काम खालीलपैकी कोणता घटक करतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील प्लेटलेट्स या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऐहिक.
बघा ऐहिकचा या ठिकाणी बघा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. ऐहिक बघा ऐहिकचा या ठिकाणी बघा पारलौकिक ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा Naujawan Sabha, Subhashchandra Bose, Abhinav Bharat, Veer Savarkar, India House, Shyamji Krishna Varma, Ghadar Party, Lala Hardayal यापैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील नवजवान सभा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी चुकीची जोडी राहील. नवजवान सभा बघा ही संघटना भगतसिंग यांनी स्थापन केलेली ती संघटना आहे. बाकी बघा या ठिकाणी तीन जोड्या बरोबर असलेल्या जोड्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कागद बनवण्यासाठी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात? कागद बनवण्यासाठी बघा कागद बनवण्यासाठी बघा प्रामुख्याने बघा या ठिकाणी बांबूचा या ठिकाणी उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक बघा अहमदनगर या शहरामधून वाहणारी प्रमुख नदी खालीलपैकी कोणती आहे? अहमदनगर बघा या शहरामधून वाहणारी प्रमुख नदी म्हणजे सीना नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा बघा पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा खालीलपैकी कोणत्या वर्षी काढली होती? बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा बघा सन अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी काढली होती. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा भारतामध्ये विचारले सर्वाधिक लागवडीखालील क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका पिकाखाली सर्वात जास्त लागवडीखालचं क्षेत्र येते? बघा भात या पिकाखाली बघा सर्वात जास्त या ठिकाणी लागवडीखालचं क्षेत्र येते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा अमृतानुभव हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? अमृतानुभव हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील संत ज्ञानेश्वर महाराजांनी बघा अमृतानुभव त्यांनी बघा लिहिलेला हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक कृष्णाकाठ हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? कृष्णाकाठ हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा कृष्णाकाठ बघा हा ग्रंथ यशवंतराव चव्हाण यांनी बघा लिहिलेला तो ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कार्बनचं सर्वात कठीण रूप खालीलपैकी कोणतं? बघा कार्बनचे सर्वात कठीण रूप खालीलपैकी काय आहे? बघा कार्बनचं सर्वात कठीण रूप बघा या ठिकाणी हिरा. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा सर्वात जास्त तापमान असणारा ग्रह खालीलपैकी कोणता? सर्वात जास्त तापमान असणारा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग अतिसंभाव्य बघा आपल्याकडे आठ हजार प्रश्नांचं महत्त्वपूर्ण पी डी एफ, त्यामध्ये बघा सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न बघा हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.